तर नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपण कोकणातून बोलतोय, बाव गावातून कुडाळ. नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासमोर. सो आता सध्या कोकणात भात पेरणीची कामं चालू झालेली आहे आणि मित्राच्या गावी आलेलो आहे. तेच एक अनुभव घ्यायला आलेलो आहे की भात पेरणी कशी करतात, आणि तुम्ही पण हा अनुभव नक्की घ्या. आता तुम्हाला दाखवतोय की भात पेरणी कशी करायची ती पहिल्यांदा.
कोकणाच्या लाल मातीला पुन्हा एकदा जगवण्यासाठी काका नांगर घेत हातात उतरलेत. उन्हाळ्याच्या झळा, कष्टाची छाया आणि हृदयातून उमटणारी एकच भावना, ही माती आपली आहे. ही नांगरणी फक्त शेतीसाठी नाही, ही श्रद्धेची, संस्कृतीची आणि जगण्याची तयारी आहे. बैलजोडीचं पाऊल जसं पुढे सरकतं तसंच काळजाचे झरे उलगडत जातात. काका गेले कित्येक वर्ष हे शेती करतायत. कोणतेही गारण नाही, फक्त मातेशी नातं जपण्याची एक सच्ची तळमळ. त्यांच्या हातातला नांगर म्हणजे पूर्वजांचा आशीर्वाद आणि पाठीशी असलेली ही बैलजोडी म्हणजे जणू घरचं दुसरं अपत्य. ही माती त्यांना ओळखते. प्रत्येक वळणावर त्यांच्या पावलांची खूण आहे. आणि आज या नांगरांच्या मागे उभं राहून मला जाणवते, आपण खूप दूर गेलो आहे या मातीपासून. काकांनी काही बोलून शिकवलं नाही, पण त्यांच्या प्रत्येक हालचालीतून काम, माणुसकी आणि मातीवर प्रेम शिकवून गेले. माझ्या हातात फोन, पण त्यांच्या हातात नांगर. मी पोस्टसाठी व्हिडिओ घेतोय, पण ते उद्यासाठी आयुष्य घडवतायत. बराच वेळ काकांना नांगरणी करताना पाहत होतो. ते त्यांच्या कामात गुंग होते आणि मी फक्त त्यांना पाहत होतो. त्या प्रत्येक पावलात अनुभव होता, त्या हातात झळ होती, पण चेहऱ्यावर समाधान होतं. काही न विचारता काकांनी नांगर माझ्या हातात दिला. ते क्षण जणू एक जबाबदारी देऊन गेले. त्या क्षणी कळलं, ही फक्त माती नाही, हे फक्त शेती नाही, ही एक परंपरा आहे कोकणची, एक शिकवण आहे. हेच ते क्षण होते, पण आयुष्यभर लक्षात राहणारे होते. तर मंडळी, उकाळो काढून झालो, नांगरणी पण करून झालेली आहे आणि आता भात पेरला. तर खालती दबल्यामुळे आता तुमका आता दिसाचा नाही, पण भात पेरून झालेला. तुमच्या पण गावात जर नांगरणी भात पेरणीच्या कामाची सुरुवात झाली असेल तर नक्की कमेंट करून सांगा.
चल. बघूया आता भात पेरला, आता माझ्या मते वीस ते पंचवीस दिवसां भात येताला, वर येताला, नंतरच.
तर ह्यो दिसता त्या भाताक वालायचो भात म्हणतात, एका म्हणतात वालायचो भात.
तर मंडळी ह्या बघा वालायचा भात पेरला आम्ही ह्या वर्षी. दरवर्षी लोक वालायचा भात जास्त पेरतात, कारण वालायचा भात असा जास्त कुसना पण नाही आणि जरा पीक पण चांगला येता वालायचा भाताचा. हे बघा आता गुट्टो घालूचो. आता आमची पेरून झाला भात, आता नांगरणी झाली आहे. त्याच्यानंतर आम्ही गुटो घालतलो आणि परत एकदा धरतलो, म्हणजे दोनदा धरतलो. दोनदा धरला का असा जरा बरा, पेरणी पण बरी होता आणि भातो बरा येता, म्हणून दोनदा धरू काय. कोण कोण एकदा धरतं, कोण दोनदा धरतात, पण दोनदा धरला चांगला असता.
तर मंडळी, मगाशी आपण उभी नांगरणी केली होती, आता आडवी नांगरणी चालू आहे. उभी आणि आडवी दोन्ही पद्धतीन नांगरणी करतात, कारण जमीन पण चांगली मोडता आणि भात पण बऱ्यापैकी आतमध्ये जाता. तर ह्या ज्या समोर तुमका दिसता ना त्याका घुटो म्हणतात. आता नांगर काढतले आणि घुटो लावतले.
आता आपली नांगरणी चालू हा. नांगरणी झाल्यानंतर आपण ह्यो गुटो म्हणतो, ह्यो बघा ह्यो गुटो लावचो ते नांगराच्या जाग्यार, आणि ह्यो त्याच्यावर आपणाक नांगर ह्या करूचो गुटो घालचो मातीवर. मातीवर ह्यो असं ला बांधूचो असतो, दाखवते बांधतात तसो तो, ह्याच्यावर आपण उभे राहायचा आणि माती ही प्लेन करायची त्याच्यावर उभे राहान. हे दाणे आहेत ते आपले भाताचे, ते खाली जातले माती खाली.
तर काकांनी पूर्ण कोपऱ्याची नांगरणी करून घेतलेली आहे. तर बघा,
तर काका किती भात पेरला या? दोन किलो. आणि या भाता काय म्हणतात? वाले भात. बघा या वाले भात पेरलेला दोन कुडो. आणि किती दिवसांनी तुम्ही काढताला काका? पंचवीस दिवसांनी. तर काढून लावायचो. तर पंचवीस दिवसांनी हो तरव येतलो. तर ह्यो पंचवीस दिवसानंतर ना इकडे तरव येतलो आणि मग हे काढतले आणि दुसऱ्या ठिकाणी लावतले. आणि परत काय करतले काका इकडे मग? इकडे मग काय करतले ते काढून झाल्यावरती परत लावतले काय? परत लावणार.
तर नांगरून सगळा झालेला, आता नांगर काढूची पाळी हा. म्हणजे आता नांगर काढतले आणि ह्यो जो घुटो दिसता ना लावतले आणि ह्या पेरला सगळा भात मग खाली जाताला.
तर मंडळी आजपर्यंत पूर्ण व्हिडिओमध्ये बघितलं होतं भात लाव लावतात कसं किंवा पेरणी कशी करतात, पण आता प्रत्यक्षात अनुभव घेतले आज. आणि खूप मेहनत आहे इकडे, खूप मेहनत लागते इकडे. तर जी पद्धत आणि जुनी पिढीच करू शकता आणि आता नवीन पिढी आपली शहरात किंवा इतर ठिकाणी कामाला जातात. आणि तर काकांनी सांगितलं की इकडे जुनी पिढी आहे ना तीच फक्त शेती करतात. तर आता हे काढलं आहे का नांगर काढले आहेत आणि आता काय लावतं? घुटं लावतले. तर बघा का नांगर काढलेलो हा आणि आता गुटं लावतले. आणि ह्यो काका काय करतले गुटो मग हे भात खालती आतलो.
तर मंडळी आता बघा तुम्ही, आता नांगर काढलेला आणि घुटो बांधलो. म्हणजे जसं नांगर बांधलो ना तसं घुटो बांधलेला. आता हे घुटो बांधून झालो ना की त्याच पोझिशनमध्ये गोल गोल फिरवते. आता तो जो घुटो दिसता ना, आता हे काका उभे राहतले त्याच्यावरती आणि त्याच पोझिशनमध्ये म्हणजे आडवा आणि उभ्या पद्धतीने फिरवतले. तर घुटो फिरवल्यानंतर जमीन कशी जाता ती तुमका दाखवते आता. तर बघा घुटो फिरवूक सुरुवात झालेली आहे. तर मगाशी आपण आडवी आणि उभी नांगरीकरण फिरवला होता, तसाच घुटो त्याच पो पद्धतीने फिरवतले, आडव्या आणि उभ्या, म्हणजे जेणेकरून भात हा तर चांगला दबताला आणि खाली जाताला. तर मंडळी बघा आता ही फायनल स्टेप किंवा फायनल प्रोसिजर असा, भात पूर्णपणे आतमध्ये गेलेला. तर खूप छान वाटला, हा मस्त अनुभव होतो. आणि जर तुमच्या पण गावात जर शेती चालू झालेली आहे तर नक्की कमेंट करून सांगा.
तर पहिल्यांदाच मी एक ट्राय केलं आणि एक, एक मस्त अनुभव होतो. तर म्हणजे गुटो करून झालेलो आणि आता इसर भात पण बऱ्यापैकी खालती गेला, सगळा खालती गेला. तर वीस ते पंचवीस दिवसानंतर आता तरव येतलो, ते काढून वेगळ्या जमिनीत लावतले. तर आता इसर व्हिडिओ आम्ही समाप्त करतोय. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासमोर येत राहतील. पर्यंत Kokani Hustle चॅनलला सबस्क्राईब करा आणि भरपूर प्रेम द्या. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.